नमस्कार, तुमचं सर्वांचं Hemangi Patil या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता बाजारात कोथिंबीर भरपूर स्वस्त झालेली आहे. तर आज मी तुम्हाला एकदम कमी साहित्यात आणि झटपट बनणारी अशी कोथिंबीरची वडी दाखवणार आहे. तुम्ही टेक्स्चर पाहू शकता किती मस्त असा आलेला आहे. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बारीक चिरलेली एक वाटी मी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून कापून बारीक अशी कापून घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी बेसन घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. त्यानंतर गरम मसाला, हळद, तिखट घेतलेला आहे. त्यानंतर घेतलेलं आहे जिरं, तीळ आणि मीठ. त्यानंतर घेतलेलं आहे मी एक चम्मच आलं लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. इत्यादी साहित्य मी वडीसाठी घेतलेलं आहे. एक वाटी कोथिंबीर मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. त्यानंतर मी यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकून घेणार आहे. त्यानंतर आपण घेतलेले सर्व मसाले यामध्ये आता आपण ॲड करायचे आहेत. त्यानंतर एक वाटी बेसन घेतलेलं आहे, ते सुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही त्याऐवजी यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकू शकता, त्याने सुद्धा आपल्या वड्या छान कुरकुरीत अशा होतात. आता व्यवस्थित असं आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं सुद्धा पाणी ॲड करायचं नाही, कारण का कोथिंबीर आपली पाणी सोडते, त्यामुळे यामध्ये पाणी ॲड करायचं नाही. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मिश्रण मस्त असं आपलं रेडी झालेलं आहे. एकदम पातळ सुद्धा करायचं नाही आणि एकदम जाड सुद्धा ठेवायचं नाही. अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. एक प्लेट घेतलेली आहे, त्याला मी तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. संपूर्ण मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पसरवून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त अशा आता आपण प्लेट रेडी केलेली आहे. तर आता ही आपल्याला स्टीम करण्यासाठी ठेवून द्यायची आहे. इथे मी पाणी अगोदरच उकळवण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. तर तुम्ही पाहू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता यामध्ये मी ही प्लेट ठेवून घेणार आहे आणि त्यावर झाकण देऊन साधारण 15 मिनिटं मी चांगली स्टीम देऊन घेणार आहे. तर आता 15 मिनिटं झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपल्या आलूवड्या छान अशा बॉईल झालेल्या आहेत. तर आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि या आलूवड्या पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर आता आलूवड्या मस्त अशा आपल्या छान थंड झालेल्या आहेत. तर आता आपण नाईफच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही शेपमध्ये कट करू शकता.
तर मी आता बघा अशा पद्धतीने चौकोनी कट करत आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली आलूवडी किती छान अशी मस्त अशी झालेली आहे, एकदम छान अशी झालेली आहे. तुम्ही टेक्स्चर पाहू शकता किती मस्त असं आलेलं आहे आणि एकदम मस्त अशा शिजलेल्या सुद्धा आहेत. तर आता मी तुम्हाला फ्राय करून दाखवते. तर तेल छान असं गरम झालेलं आहे. तर आता आपण ह्या शालो फ्राय करून घेणार आहोत. मंद आचेवर आपल्याला छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच आपल्या आलूवड्या छान अशा आतून सुद्धा कुरकुरीत होतील. तर आता आपण टर्न करून घेणार आहोत. तुम्ही ह्या डीप फ्राय सुद्धा करू शकता. तर आता दोन्ही साईडून मस्त अशा शालो फ्राय झालेल्या आहेत. तर मी आता या काढून घेणार आहे. तर आता आपल्या आलूवड्या मस्त अशा फ्राय झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता टेक्स्चर पाहू शकता, कुरकुरीतपणा पाहू शकता, एकदम छान अशा झालेल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.